नमस्कार मित्रांनो मी शेखर दादा पगार संस्थापक लोकशाही जडक मोर्चा दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार हो पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी क्रमांक त्र्याण्णव सत्तर सहासष्ट बावन चौदा या मोबाईल वरून मला व्हॉइस कॉल आला आणि मी तो फोन उचलल्यानंतर समोरून त्यांनी मला अश्लील भाषेची विगाळ केली आणि सांगितलं की आडवा येऊ नको ना तर तुला जागेवर गप्प केले जाईल तर तुला जागेवर संपून टाकण्यात देईल असा सामनेवाला माणूस बोलत होता परंतु माझ्याजवळ माझा मोठा मोठा मुलगा असल्या कारणाने तो थोडा घाबरला आणि मी लगेच फोन कट करून दिला आणि नंतर परत त्याचा फोन आला आणि मी माझ्या मुलाला सांगितले की तू काही घाबरू नको जीवनामध्ये अशा छोट्या मोठ्या धमक्या येतात असतात त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचे नाही तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे आणि परत मी तो फोन कट झाल्यानंतर त्याचा परत मिस कॉल पडला परत मी तो फोन उचलला नाही परंतु धरीचे जे नाना पगार म्हणजेच मनोज दिलीप पगार यांचे ते संबंधित असल्या कारणाने मी त्यांना फोन केला की या नंबरवरून मला फोन आला आणि मला शंका आहे की हा नंबर योगेश कांदे या ठेकेदाराचा आहे आणि त्यावेळेस त्यांना सांगितलं की ही जी गुंडगिरीची जी भाषा असेल किंवा गुंडगिरीचा जो काही गुंडा असेल तो कळमधरी सारख्या छोट्या गावापर्यंत तुम्ही पोचू देऊ नका चुकीचं आहे अशा लोकांशी संबंध नको ठेवायला पाहिजे त्यावेळेस मात्र मनोज पगार यांनी संबंधित त्या नंबरवर फोन केला आणि सांगितलं की दादाजी असा फोन केलेला नाहीये आणि तो योगेश कांदे नाहीये परंतु जेव्हा मी फेसबुकला तो नंबर टाकला आणि मालेगाव तालुक्यातील असतील किंवा नांदगाव तालुक्यातील माझे समर्थक असतील सामाजिक कार्यकर्ते असतील यांनी त्या नंबरवर फोन करून त्यांना जा विचारला त्यावेळेस लक्षात आलं की तो जो नंबर आहे तो योगेश कांदे नावे नावाच्या व्यक्तीने त्या नंबरवर फोन करून धमकी होती म्हणून आज शेवटी आम्ही जो कांदे ठेकेदार आहे त्या ठेकेदारांच्या विरोधात आज आम्ही जाम पोलीस स्टेशन मध्ये तक्रार दाखल केलेल्या आज त्याच्यावर अंमल पत्र गुन्हा दाखल झालेला आहे म्हणजे आम्हाला एक विचारायचं आहे की नांदगाव मतदारसंघामध्ये कांदे नावाची किती मोठी दहशत आहे किती मोठी दादागिरी आज कांदे नावाच्या मतदारसंघामध्ये चालू आहे आणि याच्या विरोधात जर तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात अत्याचाराच्या विरोधात गुंडाराजाच्या विरोधात जर तुम्ही जा विचारला तर तुम्हाला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटकवलं जाईल तुम्हाला विनयभंगासारखे गुन्हे तुमच्यावर दाखल केले जातील नाही झालं तर तुम्हाला शेवटी मारून टाकण्यात येईल अशा प्रकारचे धमके देण्याचे काम देखील नांदगाव का मतदारसंघामध्ये चालू आहे म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे अशा जर एका गुंडाला जर तुम्ही काम देत असाल तो गुंड ठेकेदार नसून कांदे हा ठेकेदार नसून एक गुंड आहे ज्या पद्धतीने तो एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला धमकी देतो आणि जर आमदार असतील नांदगावचे सुभाष कांदे यांनी सुद्धा या गोष्टीची दखल घेतली पाहिजे कारण आम्हाला नांदगाव तालुक्यामध्येच नव्हे तर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये कांदे नावाच्या व्यक्तीला दुसऱ्यांच्या आई बहिणीची कुठलीच इज्जत नाही आणि ते उदास लोकांच्या आई बहिणींना घाणघाण शिव्या देतात हे कांदे नावाचं जे काही आज वाईट प्रवृत्ती आज वृत्ती नांदगाव मतदारसंघामध्ये फोपावते याला सुद्धा पोलीस प्रशासन असेल संबंधित अधिकारी असेल यांनी देखील विचार करून यांच्यावर कारवाई केली पाहिजे उद्या माझ्या जीवितस काही धोका निर्माण झाला तर याला सर्वची जबाबदार कांदे ठेकेदार राहिले लक्षात असू द्या आणि आज आम्ही त्याच्या विरोधात मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढची जी कारवाई ते पोलीस प्रशासन करेल परंतु याच्यात जर दिरंगाई झाली याच्यात पोलीस प्रशासन असेल किंवा राजकीय नेते असतील त्यांचे जे नातेवाईक ते देखील याला जबाबदार असू द्या आणि आज नांदगाव मतदारसंघामध्ये परत एक दिसलं की आमदार पण तेच जिल्हा परिषदला पण त्यांनीच उभं राहायचं नगरपालिकेला त्यांचेच आणि ठेकेदारही त्यांचेच नातेवाईक आणि जर त्यांना कोणी का विचारला तर त्यांना सरळ जीवे मारण्याची धमकी दिली जाते अशी परिस्थिती आज नांदगाव तालुक्यात निर्माण झालेली आहे म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे अशा या कांदी नावाच्या गुंडावर ना, कठोर कारवाई झाली पाहिजे जय हिंद